हाय गाईज, कशा आहात सगळे? I hope बरे. सो आता सकाळच्या वाजलेले आहे दहा वाजता होत आहे, दहा वाजतात आणि आपण चाललेलो आहे मंदिरात. आलो आहे सोमवार, सो मंदिरात जाणार आहे मी आणि दीदी. तर आपण जाऊया मंदिरात. दीदी गेली आहे पुढं आणि आपण जाणार आहोत आता पटापटा मंदिरात. दीदी, दीदी हाय कर की. हे हाय. तर गाईज, आपण पोहोचलेलो आहो मंदिरामध्ये. हे बघा, मंदिराचं काम चाललंय तिकडं आणि हे बघा मंदिर. तर आपण आता पोहोचलेलो आहे मंदिरात. हे बघा, मंदिरात पोहोचलेलो आहोत. हे बघा, मंदिर आहे. आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे आहोत आतमध्ये न्यायलासाठी. हे बघा. सो आता आपण चाललेलो आहे आतमध्ये मंदिरात.
मार्केट में जा रहे हैं उधर उस तरफ मार्केट में, मिनी मार्केट उधर ये साइड में रोड बैठते ना, उधर एक छप्पन मिले।
क्या करना? हाँ, उधर ना पूजा का सामान
हाँ,
पटपट कर, फोन ना हाताने.
हाँ, सुरती नहीं मिले तो
जा.
पुढे चल, खाली उतार,
जाता है।
जाऊ दे नको, जाऊ दे पागल.
और
अरे बस.
तर गाईज, हे बघा, इथे साईबाबाचं आहे.
हे बघा गाईस, हे बघा इकडे पण देव आहेत. आपण इथे पण पाया पडणार आहोत.
नाही ते
थांब दे. हे बघा असं सगळं आहे. तर गाईस मी पाया पडून आली आहे आणि आता इकडे जे देव आहेत त्यांचे पाया पडणार आहोत आपण. आणि त्याला आणि आपण आता पाया पडून घरी जाणार आहोत. मला अजून इकडे पाया पडायचं आहे आणि तिकडे सुद्धा पाया पडा. हे बघा दीदी, तर आपण आता पाया पडून जाणार आहोत. हनुमान पण आहे ते बघा. तर मी पण पाया पडते, आपण भेटूया, बोलूया. तर गाईस आपण आता चाललेलो आहे घरी. आपले असं पाय वगैरे चारायला का कितीला बघ ना मग घेऊ.
ते लाडू घ्यायचे. हं? दोन घेऊ, दोन घेऊ.
हां हां तर आपण गाईला द्यायला लाडू घेणार आहोत, त्यांचे म्हणजे काय लाडू असतात ते, आणि मग आपण त्यांना लाडू चारून आपण जाणार आहोत घरी. सो आम्ही आलेलो आहे मंदिरातनं पाया पडून. हे बघ, हे बघा इकडे गाई आहे. आपण यांना ते लाडू वगैरे असतात ते चारून घरी जाणार आहोत. इकडे लाडू घेते दीदी. आणि हे बघा गाई, आपण ह्यांना चारून जाणार आहोत. घेतलेस?
थांब, कुठे विचार.
हां विचारणं आहे ते लाडू
हा थोडा.
दे ना
बापरे, भीती वाटते.
मला पण. हे बघा हे लाडू देणार आपण खायला त्यांना. त्या बघा दीदी कशी देते, बघा दीदी देते. <laughs> मम्मी मला
भीती वाटते. जा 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 ना इकडे जा मग छोट्याला जा.
हां चल चल.
नाही काय करत, जा.
अगं जवळ जा ना, जवळ जा, इकडे ये मग. एवढं प्रेमाने चारल्यावर कसं होईल? अरे जा जवळ, नाही काय करत. चार त्याला, त्याला चार. अगं का, अरे चार नीट दे. त्या बघ, त्याला दे, त्या बघ दे. नाही काय करते मंद पिलू. असं केलंस ना तर त्या अंगावर येईल. उचल उचल उचल.
दिलं दिलं दिलं. गाईज हां
संध्याकाळी विचारायला लागेल. संध्याकाळी आरतीला येऊ ना, त्यावेळेस विचार.
हां तर गाईज, इथे व्हिडिओ कला काढायला अलाउड नाही, तरी पण मी काढला कसा बसा. थोडी मिस्टेक वगैरे झाली असती तर समजून घ्या, कारण की मंदिरामध्ये अलाउड नाही आहे व्हिडिओ शूट करायला, तरी मी केला आहे व्हिडिओ शूट. सो आता आम्ही चाललेलो आहे घरी आणि गार्डनच्या जस्ट बाजूला, सॉरी, मंदिराच्या जस्ट बाजूला गार्डन आहे, हे बघा. तर आता दीदी आणि मी चाललेलो आहोत घरी. दीदी, कसं वाटलं मंदिरात जाऊन?
छान वाटलं, फ्रेश, मन प्रसन्न झालं.
तर हां, तर आपण आता डायरेक्ट घरी जाणार आहोत. आणि मग साईबाबाच्या मंदिरात जायचं आहे आपल्या इथल्या, तर आपण जाताना लागतं बघ ते.
नको तिथं संध्याकाळी.
नाही पोरं
संध्याकाळी जाऊ. अं, साडे दहा व्हायला आले.
नाही तर कोण पोरं तिथं मंदिरात.
अरे पण साडे दहा व्हायला आले, शाळेत संध्याकाळी.
ठीक आहे, आपण संध्याकाळी जाऊ साईबाबाच्या मंदिरामध्ये. तर आता आपण घरी जाणार आहोत. घरनं मग डायरेक्ट घरनं मग डायरेक्ट आपण घरी जाणार, अभ्यास करणार आहे. आज पेपर आहे म्हणून मी आलेली मंदिरात आणि त्यात सोमवार पण आहे तर
पेपर असल्यावरच मोस्टली सगळी मंदिरात जातात हं, बाकी काय नाही.
<laughs> तर पेपर आहे आज माझा आणि माझं पाठांतर झालेलं नाही आहे बिल. मग माझा पेपर होता आहे आज. आता जाणार आहे मी साडे अकरा वाजता. साडे अकरा ते बारा फोर्टी फायपर्यंत पेपर आहे. तिथने मी घरी येणार आहे आणि घरी आल्यानंतर मग दिवसभर मी घरीच आहे.
संध्याकाळी.
मग उद्याचा पेपर देणार. तीन दिवस मला पेपर द्यायचे, मग सुट्ट्या लागणार आहेत.
हॅलो,
सो
हा फोन केलता का?
आता दीदी बोलते पप्पांवर आणि आता आपण जाणार आहोत घरी.
पिलू घेऊन आले फोन ब्लॉक.
सो घरनं डायरेक्ट पेपरला जाणार आहे आणि पेपरवरनं आलं
पिलू घेऊन आले फोन ब्लॉक.
पेपरला जाणार आहोत आपण आता डायरेक्ट.
समीर घरी असेल, फोन करा की त्याला.
तर आपण पटपट जाऊया घरी.
गाड्या बघ एक.
तर गाईज, आपण जाता साडे दहा साडे दहा वाजलेत ना,
दहा पंधरा.
दहा पंधरा झाले तर आपण घरी जाऊन. दीदी दीदी काय चाललं मग?
काय?
आज चांगला पेपर होता माझा. काय नाही,
अभ्यास केला की पेपर चांगलाच जातो. मंदिरात जाऊन पेपर चांगला नाही जात. मनापासून अभ्यास करायला लागतो त्याच्यासाठी.
घरी जाऊन करते ना मग अभ्यास. आता घरी जाऊन पटकन अभ्यासाला बसणार आहे, म्हणजे शाळेची तयारी वगैरे करून मग अभ्यासाला बसणार आहे. म्हणजे सहा अकरापर्यंत माझं होईल तेवढं होईल, मग अकरा वाजता मी शाळेत जाईन स्कूलला. तर आपण पटापट गाईस आपण पोहोचलेलो आहोत घरी. आपण घरी पोहोचलेलो आहोत. खूप चालले त्यामुळे पोटात जरा दुखायला लागले. खूप चालले मी खूप. आणि हा बघा आपण घरी पोहोचलेलो आहे. बघा स्वीटी, स्वीटी
भाई, ओ भाई, ओ भाई, ओ भाई, पाणी पीने दो, अरे पाणी पीने दो.
हा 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 हा. हे बघा स्वीटी कशी करते. स्वीटी या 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 पिल्लू, या पिल्लू, पिल्लू या. ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. बाय.